नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज एक आपण स्पेशल रिव्ह्यू करणार आहोत, जे मला PR आले गेट नेककडून, तर त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती. हे आहे ॲलोवेरा पावडर वॅक्स. तर आता तुम्हाला माहिती आहे सध्या धावपळीत किती गरज आहे अशा गोष्टीची. तर आपण पार्लरमध्ये जर तुम्हाला जायचं नसेल पार्लरमध्ये, तर तुम्ही हे ॲलोवेरा वॅक्स जेल आणू शकता. तर त्याचा आपण पहिलं अनबॉक्स करून त्याचे आपण रिव्ह्यू घेणार आहोत आणि त्याचा वापर करूनही पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. पहिलं आपण त्याला ओपन करूया, त्याच्यामध्ये काय काय आहे ते पाहूया. तर हे असं पॅकेट आहे ॲलोवेरा वॅक्स पावडर, पाहू शकतो. पहिलं हे ओपन करून पाहूया. इथे मला थोडंसं कट मारावं लागेल, कट करून घेते. ओके, आता याच्यामध्ये काय काय आपल्याला भेटले ते पाहूया आपण, काय काय मिळाले ते. ओके, तर त्याच्यामध्ये आहे ही आफ्टर वॅक्स जेल आहे, ॲलोवेराचं gel cream, after wax gel cream. ते त्याच्याबरोबर आहे हे ब्रश पाहू शकता हे ब्रश. त्याच्यानंतरला आहे हे स्पून पावडर घेण्यासाठी, आणि त्यानंतर याच्यामध्ये आहे पावडर वॅक्स, ह्याच्यामध्ये आहे पावडर वॅक्स. तर आपण याच्या आता पाहूया, आपण ट्राय करून बघूया आपल्या हातावरती थोडंसं घेऊन मी ट्राय करणार आहे. आता हे आपण प्रोडक्ट अप्लाय करून बघूया. आपण तुम्हाला थोडीशी त्याच्याबद्दल माहिती सांगते. हे जे गेट नेक्टरचं ॲलोवेरा वॅक्स पावडर आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते 100 ग्रॅम एवढी वॅक्स पावडर येणार आहे. 60 ml aloe vera gel after wax आहे, म्हणजे जे वॅक्स झाल्यानंतर तुम्ही लावू शकता जेल, तेच हे दिलेलं आहे. तुम्ही पाहिलंच ते पॅकेट. त्याच्यामध्ये फ्री ब्रश, पुन्हा ते स्पून वेगळं व्यवस्थित आहे. एक तुम्ही कंटेनर घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी पावडर पाहिजे तेवढी तुम्ही घेऊन त्याची एक पेस्ट अशी बनवून घ्यायची आणि ती तुम्ही दोन्ही हातापायावरती लावू शकता आणि 7 मिनिटात हे रिमूव्ह होऊन जातं ते. आणि स्किन आपली जी आहे ती एकदम स्मूथ आणि क्लीन दिसते. आणि हे प्रोडक्ट्स खास म्हणजे BSA free, pH balance आहेत, कोणीही वापरू शकते, पुरुष या स्त्री दोघांसाठीही आहे. फेशियल, बॉडी आणि बिकनी एरियासाठी सेफ आहे. पुरा सेन्सिटिव्ह स्किन ज्यांची आहे त्यांच्यासाठी ते योग्यच आहे. कोणतेही याच्यामध्ये साईड इफेक्ट. तर आपण आता इथे अप्लाय करून बघूया. इकडे मी पावडरमध्ये ते पावडरचा बॉक्स ओपन केला आहे, तुम्ही पाहू शकता. पावडरचा एवढा वास म्हणजे एवढा पण बेकार नाही आहे, थोडाफार येतो पण एवढा पण नाही आहे, असा चांगला वास आहे पावडरचा. तर इथे मी एक चम्मचच घेते, कारण मी फक्त ट्रायल करणार आहे, कारण मी कधी वॅक्स केलेला नाही आहे जास्त, त्यामुळे मला जरा भीतीच आहे. आपण जेव्हा पहिल्यांदा करतो तेव्हा जरा भीती वाटते, तर इथे मलाही थोडीशी फार भीती वाटलेली आहे. तर म्हटलं मी बघूया.
आणि मला वॅक्स करायला खूप कंटाळा येतो, कारण ते आपण पार्लरमध्ये गेल्यावर आपल्याला माहिती आहे ते हॉट जेल वगैरेचं जो वॅक्स असतो तो खूप पेनफुल असतो. म्हटलं बघूया ट्राय करून, जर आपल्या ज्यांना असं पेन जास्त सहन नाही होत वॅक्सचं, तर त्या लोकांसाठी हे पावडर वॅक्स म्हणजे बेस्ट आहे. जर तुम्ही कुठे बाहेर वगैरे अचानक जायचं असेल, फक्त 5-10 मिनटं लागतात, जास्त नाही लागत. तुम्हाला सांगते कमीत कमी 7 मिनटात हे होऊन जातं, 7 मिनटात सुकतं हे. तिकडे मी थोडंसं पातळ झाले, पण जेवढं म्हणजे थोडंफार पातळ पाहिजे. तिथे ब्रशने व्यवस्थित त्याचे बॉल्स काढून घ्यायचे. इथं मी आपलं रेडी केलेलं आहे. तर इकडे आपला इथं तुम्ही माझी हेअरची ग्रोथ पाहू शकता किती आहे. थोडी बारीकच आहे, जास्त नाही आहे. पण इथे आपलं तुम्ही या ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित जेवढा आपला एरिया आहे तेवढा व्यवस्थित थोडं थोडं घेऊन ब्रश करायचं आणि व्यवस्थित लावायचं, कुठेही असं पाण्यासारखं ठेवायचं नाही. तुम्ही पाहू शकता असे व्यवस्थित पूर्ण हाताला लावून घ्यायचे. तर इथे आपलं पूर्णपणे व्यवस्थित राहून दिलं. इथं 5-6 मिनिटामध्ये असं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सुकून जातं चांगलं व्यवस्थित. थोडासा ओला कपडा घेऊन किंवा कॉटन घेऊन ओलं करून ते असं पुसून टाकायचं. पहिले मी कॉटनने पुसून घेतलेलं, इकडे तुम्ही पाहू शकता. आणि पहिलं पहिलं मला वाटलं की नाही आहे, पण नंतरला जेव्हा मला ते बारीक बारीक केस निघालेली दिसली तेव्हा मला कळलं की खरंच हे पावडर वॅक्सनी वॅक्स करता येतं. इथं तुम्ही पाहू शकता मी कॉटननी पहिलं की क्लीन करून घेतलेलं. तुम्ही ओल्या कपड्यानेही करून घेऊ शकता, सॉफ्ट जो रुमाल असतो आपला त्यानेही तुम्ही करू शकता. तर इकडे थोडंसं ओलं करून असं व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता इकडे वरती तुम्हाला दिसतंय की बारीक बारीक केस आहेत, पण त्या जागेची जी केसं होती ती सगळी निघालेली आहेत त्या पावडरमध्ये. तर इकडे तुम्ही पाहू शकता माझं व्यवस्थित हात एकदम क्लीन झाला आहे. आणि आता त्याच्यानंतरला वॅक्स झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती जेल लावू शकता. तिकडे आपण ओपन करून घेऊया थोडंसं जेल. थोडंसं जेलचा एक असा स्मेल येतो, वास येतो. मला तरी नाही आवडलं आहे, पण तो तुम्हाला सांगतो सेम एलोवेरासारखाच असतो, जसं कोरफडचा वास येतो त्याप्रमाणेच हा वास येतो. तर तो त्याच्यावरती तो जेल जी स्किनला आपल्याला एकदम शांत करते. आणि मी तर सांगते हे खरंच खूप बेस्ट ऑप्शन आहे घरी बसल्या हेअर रिमूव्हल करण्यासाठी. जर तुम्ही सध्या सलूनला जाणं टाळत असाल तर हे प्रोडक्ट नक्की ट्राय करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, जरूर चेक करा. अशाच उपयोगी आणि प्रियंका मिनी ब्लॉगला सबस्क्राईब नक्की करा.
ट्राय करून पाहिलेल्या प्रोडक्टसाठी
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.